हे बघा, या ठिकाणी समर कूलिंग ड्रिंक खूपच यम्मी झालेलं आहे. हे बघा, उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, घरामध्ये सुद्धा ऊन आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच समर ड्रिंकचा. आता आपण ते बनवूया. तर त्यासाठी आपल्याला पाहिजे आहे कोकम आगळ, म्हणजेच कोकम म्हणजे काय, आमसूल. आपल्याला पाहिजे आहे कोकम आगळ. या ठिकाणी तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही आमसूल पाण्यात भिजत घालून त्याचा वापर करू शकता. तर हे वापरण्याआधी आपण शेक करून घ्यायचं आहे छानपैकी. या ठिकाणी घेतलेलं आहे आपण 1 ग्लास पाणी. यात आपण 2 चमचे आगळ घालणार आहोत. हा 1 चमचा आणि हा दुसरा चमचा. त्यात आपण आता घालणार आहोत ब्राऊन शुगर. हे बघा, 1 चमचा आणि हे आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपलं हे समर कूलिंग ड्रिंक तयार झालेलं आहे. मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता, तर तेच मी समर कूलिंग ड्रिंक आत्ता बनवून दाखवलेलं आहे. आणि हे खूप टेस्टी लागतं आणि तुमची बॉडी थंडही ठेवतं. तर तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या हे घेत जा, म्हणजे तुम्हाला पूर्ण दिवसभर एनर्जी पण राहील, तुमची ॲसिडिटी वाढणार नाही आणि तुमची बॉडी अगदी कूल राहील. तुम्ही सकाळ, दुपार आणि संध्याकाळी घेऊ शकता. आणि जी व्हाईट शुगर असते ती खूप डेंजर असते शरीराला. तर हळूहळू तुमच्या शरीरावरती त्या साखरेचे वाईट परिणाम होतात. तर या ठिकाणी आपण ब्राऊन शुगर त्यासाठीच वापरलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही गूळही वापरू शकता आणि गूळ साखर याचा दोन्हीचा वापर न करता सुद्धा हे खूप टेस्टी लागतं. तसंही तुम्ही पिऊ शकता. <laughs> मस्त यम्मी, खूपच यम्मी झालेलं आहे. तुम्ही नक्की बनवा आणि उन्हाळ्यात तुमचं शरीर अगदी थंड ठेवा आणि एनर्जेटिक ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.